अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, प्रत्येक माणसाच्या स्वभावात थोड्या बहुत प्रमाणात असणारी राग आणि लोभ न दिसणारी चाकं असतात. त्यांना आवर घालण्यासाठी मनाचे व्यसन असते आणि त्याचे सारथी तुम्ही असता. आयुष्य हे एक कुरुक्षेत्र आहे. तुम्ही कोणाच्या बाजूने लढता आणि तुम्ही तो रथ कसे हाकता त्यावर तुमचं अस्तित्व सिद्ध होत असतं. माऊली म्हणतात, चुकीचा माणूस आपल्याशी कितीही गोड बोलत असला तरी तो एक दिवस आपल्यासाठी आजार बनेल, पण चांगला माणूस कितीही परखड बोलत असला तरी एक दिवस तो आपल्यासाठी औषध बनू शकतो. विज्ञानाने हजारो मैलावर असलेल्या ग्रहावरचे काळे डाग आणि त्याच्या प्रतिमा लोकांसमोर आणल्या, पण पृथ्वीवर असलेल्या माणसाच्या मनातले काळे डाग आणि काळे विचार यांच्या प्रतिमा दाखवणारे आरसे अजूनही तयार करू शकला नाही. आपली दृष्टी कितीतरी मैलावरची वस्तू बघू शकते, पण जे आपल्यासोबत आयुष्यभर आहे त्यात डोकावून बघू शकत नाही. जी माणसं एकटी असतात ती चुकीची किंवा चुकलेली नसतात. ती माणसं स्वाभिमानी असतात, इतरांचा विचार करणारी असतात, समोरच्या सुखासाठी दूर आलेली असतात, नातं टिकवण्यासाठी प्रयत्न करून हरलेली असतात, प्रामाणिक राहून दुखवलेली असतात, समोरच्याला नको आहे नातं, नको आहे आपली सोबत म्हणून दूर नि निघून गेलेली असतात. एकटी असणारी माणसं चुकीची किंवा चुकलेली नसतात, बस त्यांना कोणी समजून घेणारं नसतं. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, पाण्याची बाटली की पाणी पारदर्शक हे त्यात असलेल्या पाण्यावर अवलंबून असते. जर पाणी गढूळ असेल तर तसेच जर पाणी हे माणसाचे अंतर्मन असेल आणि बाटली जर शरीर असेल तर चूक. पैसा आहे म्हणून उधळू नका, नाहीत म्हणून खोटं बो सांगू नका, बोलता येत म्हणून बरगळू नका, बोललं पाहिजे त्यावेळेस बोलती बंद करू नका, हात आहेत म्हणून उगारू नका आणि गरजेला हात बांधून उभारू नका, हसता येतं म्हण दा म्हणून दात दाखवू नका, हसतानाही संकुचितपणा बाळगू नका, खाता येतं म्हणून अन्न सोडू सोडून खाऊ नका, खाल्लेलं सगळंच पचेल असे समजू नका, पिता येतं म्हणून पेय पिऊ नका, आईच्या दुधाची किंमत विसरू नका, जन्माला आले म्हणून जगू नका, बोज म्हणून जगण्याला जगणं समजू नका.
स्वामी भक्तांनो, आयुष्यात एखाद्याला रडून कितीही पूजापाठ, होम हवन केले तरी काही एक फायदा होणार नाही. पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावरील हसू आणले तर साधी अगरबत्तीसुद्धा लावण्याची गरज तुम्हाला पडणार नाही. माऊली म्हणतात, कधीतरी ठेचलेली जखम आयुष्यभर पुरते माणसाला, तोपर्यंत चालणं अगदी बिनधास्त असतं. पण एकदा का तीच ठेच बसली तर मग साध्या सरळ वाटेवरही विश्वास उठतो माणसाचा. दुसऱ्याच्या अनुभवाने मिळालेली दृष्टी आणि स्वतःला ठेच बसल्यानंतरचं आलेलं शहाणपण यात जमीन आसमानचा फरक असतो. आयुष्य सुगंधित अगरबत्तीसारखं असावं, पण सुगंधित अगरबत्ती सिद्ध होण्यासाठी तिची स्वतः जळण्याची तयारीसुद्धा असायला हवी, तेव्हाच पेटून सुगंध पसरू शकते. आता फक्त मंद निखार असतो जी स्वतः जळत असते आणि आजूबाजूला असलेल्या अनेकांना आपल्या कर्तव्याची दखल घ्यायला लावते. आपसूक त्या लोकांच्या तोंडून शब्द बाहेर पडावेत, वा क्या बात है. स्वामी भक्तांनो, एक लक्षात ठेवा, दुःखी आहे पण कोणावर नाराज नाही, चिडचिड होते पण राग कोणावर नाही. चूक होत जातील तुम्ही सुधारत जा, वाट सापडत जाईल तुम्ही शोधत जा, माणसं बदलत जातील तुम्ही स्वीकारत जा, परिस्थिती शिकवत जाईल तुम्ही शिकत जा, येणारे दिवस निघून जाईल तुम्ही क्षण जपत जा, विश्वास तोडून अनेक जातील तुम्ही सावरत जा, प्रसंग परीक्षा घेतील तुम्ही क्षमता दाखवत जा. माणसाने जास्त उड्या मारू नये, कारण श्रीरामांना रात्री राज्य भेटणार होते पण सकाळी वनवास भेटला. ते तर देव होते, आपण तर माणसं आहोत. आरोपाची रोप लावणाऱ्यांनी शहाणे व्हावे, नाहीतर त्या रोपाचे वटवृक्ष होईल. ते वृक्ष सावली देतील पण त्याबरोबर सापाची वारूळ पण तयार होतील आणि कधी काळी तीच तुम्हाला डसतील. स्वामी भक्तांनो, एक लक्षात ठेवा, जो ज्ञानी असतो त्याला समजवता येतं, जो अल्पज्ञानी असतो त्यालाही समजवता येतं, जो अज्ञानी असतो एक वेळ त्यालाही समजवता येतं, पण जो हेकेखोर, गर्विष्ठ आणि माझाच शब्द खरा असं मानणारा असतो त्याला काही समजावून सांगता येत नाही. त्याला फक्त येणारी वेळच समजावू शकते. जीवन जगताना संगत ही खूप महत्त्वाची आहे. बाबळीच्या झाडाशेजारी केळीचे झाड वाढले तर बाबळीच्या काट्याने त्यांची संपूर्ण पाने फाटून जातात. याउलट चंदनाच्या झाडाशेजारी लिंबाचे झाड वाढले तर लिंबाच्या गाभाऱ्याला चंदनाचा सुवास येतो. ज्याप्रमाणे रामाच्या सहवासात हनुमान धन्य झाला, श्रीकृष्णाच्या सहवासात अर्जुनाने सर्वश्रेष्ठ योद्धा झाला, याउलट दुर्योधनाच्या सहवासाने भीष्म कर्ण सर्वश्रेष्ठ असूनही त्याचा नाश झाला. आपण ज्या सोबत राहतो त्यांच्या विचारांचा, राहण्याचा, वागण्याचा अंमल हा आपल्यावर होत असतो, हे कधीही तुम्ही लक्षात ठेवा.
माऊली म्हणतात, ट्रेन आणि मन दोघेही धडधडत असतात. दोघांनाही नेमक्या ट्रॅकवरूनच धावावे लागते, नाहीतर कोणाचा तरी म्हणजेच मनाचा अपघात होण्याची दाट शक्यता असते. त्यांना त्यांचे गंतव्यस्थान माहिती असणे गरजेचे आहे. वेळोवेळी दोघांनाही दिलेल्या सिग्नलनुसार काळजी घेणे गरजेचे आहे. म्हणून त्यांना घेऊन चालणारा मोटरमन कुशल लागतो. अपघात झालेली ट्रेन एक वेळ स्पेअर पार्ट घालून रिपेअर होऊ शकते, पण मन नाही. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, नियम आहे की एका जागी दुसरी गोष्ट आली की पहिली निघून जाते. प्रकाश आला की अंधार निघून जातो. पाणी आले की धूळ किंवा घाण निघून जाते. हवा आली की उष्णता निघून जाते. त्याचप्रमाणे आपल्या मनात चांगले विचार आले की वाईट विचार आपोआप निघून जातात. म्हणून नेहमी चांगले विचार करा, आयुष्य हे सुंदर होऊन जाईल. माऊली म्हणतात, आयुष्य हे समूहगीतासारखं आहे. समूहगीत गायचं म्हणजे सर्वांना लावता येतील ते सूर आणि झेपेल ती पट्टी निवडायची लागते. एकट्याने गायचं तेव्हा आपल्याला हवा तो सूर आपलाच आहेच, तो कोण हिरावून नेतोय. मुळातच घर उंचावर बांधलं की गावातली घाण जास्त दिसणारच, पण इतरांपेक्षा आकाशातही जास्त दिसतं. उगवणारा व मावळणारा सूर्य आपल्या साक्षीने उगवतो, मावळतो, रातराणीचा सुगंध आपल्याला जास्त येतो. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, जेव्हा आरसा आपल्या चेहऱ्यावरील डाग दाखवतो तेव्हा आपण आरसा नाही फोडत, तर तो डाग साफ करतो. तसेच एखाद्याने आपल्यातील दोष दाखवून दिले की आपण त्याची साथ सोडायची नसते, तर ते दोष दूर करण्याचा प्रयत्न करून यशस्वी जीवन जगायचे असते. कारण आपल्यातील दोष तोच दाखवतो जो आपल्याला खूप जवळून ओळखतो. जीभ हा खरा महत्त्वाचा अवयव. जिभेच्या स्मा सामर्थ्यावर माणूस वक्ता होतो, नट होतो, गायक होतो, चार प्रेमाचे शब्द बोलू शकतो, दोन माणसाची मन जुळवणारा, विचारांची देवाणघेवाण करणारा, माणसाला माणूस म्हणून ओळखायला लावणारा हा एकमेव अवयव असतो. शब्दसुद्धा एक प्रकारचं भोजन असतं. कोणत्या वेळी कोणता शब्द वाढायचं हे ज्याला समजलं तर त्यापेक्षा चांगला स्वयंपाकी या जगात कोणी नाही. शब्दाची सुद्धा आपली एक चव असते. बोलण्याआधी स्वतःची चाखून बघा. जर स्वतःला ती चांगली नाही वाटली तर दुसऱ्यांना ती चांगली कशी वाटेल याचा विचार नक्कीच करा. आयुष्यात सुई बनून राहा, कॅची बनून राहू नका. कारण कॅची एकाचे दोन तुकडे करते, सुई मात्र दोन तुकड्यांना हे जोडते. वेळ निघून गेल्यावर सुचलेले विचार आणि पीक जळून गेल्यावर पडलेला पाऊस याची किंमतच सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाही आणि संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यास थोडं नमलं तर आपलं जीवन सुखमय होऊ शकतं.
स्वामी भक्तांनो, देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असते. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक मनाचं बालपण आणि दुसरं अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला असं तुम्ही समजा. स्वामी भक्तांनो, विचार नात्यांचा. नातं सुंदर असण्यापेक्षा पक्कं असावं, जिथे हक्कानं सुख आणि दुःख वाटता यावं. कोणाच्या सांगण्याने तुटणारं नसावं, विश्वासाने भरलेलं असावं, संकटकाळी धावून येणारं असावं, आनंदाच्या वेळी जळणारं नसावं, शुभ प्रसंगी शोभा वाढवणारं असावं आणि जीवाला जीव लावणारं असावं. नातं हे असंच असावं. घरातील साधा काचेचा ग्लास तुटू नये म्हणून लोक तो किती काळजीपूर्वक जपतात, पण हीच लोक दुसऱ्यांची मनं आणि भावना किती निष्काळजीपणे हाताळतात. दुसऱ्याला किती त्रास होईल याचा कोणताही विचार न करता हृदय तर किती सहजतेने तोडतात. बहुतेक आपल्या भावना आणि मन त्यांच्यासाठी पन्नास रुपयांचा ग्लास पेक्षाही कमी किमतीचे असावेत. माऊली म्हणतात, मुंगी केवढीशी, त्या मुंगीचं डोकं केवढंसं, त्या डोक्याला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कितव्या कपाटावरच्या कितव्या फळीवर किती नंबरच्या साखरेचा डब्बा आहे. सांगावं लागत नाही तिला. मुंगी कणभरच असते, पण कणभर साखर फस्त करते. सुख हे अगदी कणभर गोष्टीमध्ये लपलेलं असतं, फक्त ते मनभर जगता हे आपल्याला आलं पाहिजे. वेळ आणि खेळ कधी संपेल सांगता येत नाही, म्हणून कायम तयारीत राहावे. त्यासाठी एक लक्षात ठेवावे की भीतीपेक्षा मोठा व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी लस नाही. बाकी सारे नशिबात असेल ते. आपल्या इच्छेपेक्षा सुंदर परमेश्वराची योजना असते, हे आपण कधीही लक्षात ठेवायचं. माझ्यासारख्या शून्याची किंमत माझ्या आयुष्यात आलेल्या लोकांनी वाढवली. ज्यांच्या पायावर डोकं ठेवावं आणि आयुष्याचं सोनं करावं अशी माणसं भेटत जातात आणि प्रत्येक खडतर प्रवास सुखरूप होतो. मी असं तसा आणि कसाही असेल, पण कृतज्ञ नाही. माणूस मोठा झाला की बालपण विसरतो, लग्न झाले की आई वडिलांना विसरतो, मुलं झालं की भावड्यांना विसरतो, श्रीमंत झाला की गरिबी विसरतो आणि म्हातारा झाला की विसरलेल्या या सगळ्या व्यक्तींना तो पुन्हा पुन्हा आठवतो.
स्वामी भक्तांनो, तुम्ही स्वतःची वाट स्वतःच निर्माण केलीत तर परमेश्वराजवळ, सत्याजवळ किंवा वास्तव्याजवळ जाऊन पोहोचाल. पावला पावलांनीच रस्ता तयार होतो. अशी कल्पना करा की तुम्ही घनदाट अरण्यात सापडले आहात. मार्ग सांगायला कोणी नाही आणि हातात नकाशाही नाही. चहूबाजूनी उंचच उंच वृक्ष. केव्हा तरी तुम्ही कंटाळून चालायला सुरुवात करता. तुमच्या या शब्दामुळंच ही वाट तयार होत असते, हे कधीही तुम्ही लक्षात ठेवा. माणसं काल बोलत होती, आज बोलत आहेत आणि उद्या बोलणारच आहेत. आपण ठरवायला हवं की आपला कोणाकडे किती लक्ष द्यायचं. स्वतःवर विश्वास असला की आपल्या कोणत्याच गोष्टीचा फरक पडत नाही. कारण स्वामी म्हणतात, आनंदाने जगायचा सोपा उपाय. जी माणसं हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नयेत आणि जी जातात ती आपल्या लक्षात पण येता कामा नयेत. अडथळे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने त्यांना सामोरे जाणे हेच तर आयुष्य आहे. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करतात, तर उशिरा मिळणारे यश आपलं व्यक्तिमत्व तयार करतात. स्वामी भक्तांनो, श्वास आणि विश्वास. श्वास जिवंत ठेवण्यासाठी तर विश्वास जगवण्यासाठी गरजेचा असतो, हे कधीही लक्षात ठेवा. हुशार असणे आणि हुशारी असणे यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. ज्यांना कल्परत्वे, स्थळपरत्वे आणि वस्तुपरत्वे त्वरित निर्णय घेता येतो ती हुशारी असणे गरजेचे आहे. नुसता हुशार असून चालत नाही. माऊली म्हणतात, उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्यांचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची दौड करावी लागते. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देतात. आजचा तुमचा दिवस आनंदात जावो. माऊली म्हणतात, थोडं प्रेम, माया आणि आपुलकी मिळावी तर सात जन्म पायाजवळ बसून राहील अशी माणसं मिळावी. कधी कधी आपण एखाद्या माणसाला आयुष्यभर सहन करतो नव्हे तर आयुष्यभर सहन करण्याची तयारी ठेवतो. कारण एक तर ती व्यक्ती व त्याच्याशी असलेलं नातं आपल्याला गमवायचं नसतं. दुसरं म्हणजे त्याच्यातील असलेल्या चांगल्या गुणांमुळे आपण त्याला तोडत नाही. अशा वेळी क्वांटिटीऐवजी क्वालिटीला महत्त्व देतो, त्यातील अवगुणाला नजरअंदाज करतो व त्याला आपलेसे करतो. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.